नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आणि सगळ्यांना दोन हजार पंचवीसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वैशाली तुला पण.
Thank you, same to you.
<laughs> मला सेम टू you म्हणते, मला काहीच बोलत नाहीये. हे एक नवीन झाले. <laughs>
नाही नाही, शुभेच्छा देऊन झाल्या काल, मग आज परत म्हटलं सेम टू you.
हा, आणि बाकीच्यांना पण द्या ना सगळ्यांनी, तुला पण दिल्या होत्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हो का, ठीक आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना खूप आनंददायी, समाधानी, चांगल्या आरोग्याचं जावं.
हा, तर धन्यवाद वैशाली ताई, तुम्ही सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि मलाही. तर बाकीच्यांना पण भेटूया. आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या आश्रमात स्पेशल म्हणजे खाणं. <laughs> ह्या आश्रमाचं एक स्पेशल आहे सगळं, काय तर काहीतरी खायलेले असतात. आणि खरंच म्हणजे काय म्हणतात ग ते एक आहे की दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम, तर तसं तुमच्या सगळ्या आजींचं लिहिलेलं आहे सगळ्या खाण्यावरती नाव.
आने वाले का नाम.
तर ते खूप छान स्पेशलच खातात नेहमी. आणि आता बाकीची कामं चालले, त्यांना पण भेटूया, जाऊया, बघूया काय चाललंय तिकडं. तर वैशालीची चूल थंड आहे आणि वैशाली आराम करते. वैशाली, जास्त त्रास नाही ना देत बाई मी तुला?
अजिबात नाही. दोन हजार पंचवीस तर माझ्यासाठी सुरुवातच आरामाने झालेली आहे.
<laughs> हा, अशीच तुला छान तुला आरामाची जावं. आणि जास्त काही तुला आम्ही कामाचं हे देणार नाहीये, आम्ही पण करू काम, मदत करू तुझी. आहे का नाही वत्सला मावशी?
नाही तुम्ही नाही तुम्ही नेहमीच मदत करता, पण या वर्षी मला जास्तच आराम मिळायला लागलाय काय.
बरोबर आहे.
जास्त म्हणजे काल पण तिला आरामच दिलाय कालचा.
हो, अजिबात मला स्वयंपाक नव्हता काल पण.
हं.
मला काम करायचंय वर्षभर. होय वत्सला मावशी? आणि वत्सला मावशीला आम्ही दोघी काम करणार आहे.
हां.
नाही,
आणि शुभेच्छा द्या नवीन वर्षाच्या काही तुम्ही पण,
हो, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा.
आणि आशीर्वाद.
आशीर्वाद.
वत्सला आजीची स्माईल खूप छान आहे. काल एक आजी काय म्हणत होती माहितीये का, मी वत्सला आजीला बघते ना तेव्हा मला खूप आनंद होतो, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती नेहमी हसू असतं.
हो. हो.
वत्सला आजी रडू येतं का नाही कधी?
नाही, मला इथं आल्यावर कुठं रडू आलं?
कसं रडतच नाही ते, असंच पाहिजे आहे का नाही वत्सला आजी?
कधीच नाही. असंच पाहिजे ना, आपण छान राहायचं.
<laughs>
छान आहे आपलं. मस्त राहते. मला कशाची आठवण नाही झाली, काय नाही.
छान, मस्त, असंच राहतो मी. आणि वत्सला आजी काहीतरी करतायत, खुटू खुटू चालू असतं त्यांचं बसल्या बसल्या. आणि वैशालीने इकडं खिचडीसाठी तांदूळ ठेवलेत. ही खिचडी पण मी चुलीवरच बनवणार आहे. वैशालीला म्हटलं मुगाच्या डाळीची खिचडी पण बनवू. आणि काय आम्ही स्पेशल बनवतो ते बाहेर दाखवते मी काय चाललंय ते. वत्सला आजी जाऊ मी बाहेर?
या.
दूध वगैरे भरून ठेवले. लाईट गेली आमची, आमच्या लाईटीचं खूप प्रॉब्लेम असतो इकडं. आणि हा सगळ्या जगभरात भांडण करून येतो आणि इथे येऊन झोपतो. किती घाण झालाय तो, चुलीत पण बसतो कोणाच्या तरी जाऊन, काळं असेल तिथं. स्वामींची पूजा झालेली आहे इकडं.
छानपैकी दिवा वगैरे लावलाय. तर दादांनी भाजी वगैरे आणून दिली, तर तो भाजीचा राडा पडला इकडं थोडा. इकडं आहेत भाजीपाला ठेवलाय काही, इकडं भोपळे वगैरे आहेत, वांगे वगैरे. आणि एकांची पूजा होती तर त्यांच्या पूजेतलं ते सामान आले आम्हाला काल. ज्वारी आले, ज्वारी नव्हती मला तर खूप छान ज्वारी आले. वैशालीला म्हटलं वाळू घाल ज्वारी. वैशू बाजरी पण आले इकडं थोडी आहे, वाळू घालायचं. छान मिरच्या उन्हाला घातल्या तिकडं. ऊन छान पडले आणि कालपासून माहित आहे का थंडी वाजते, खूप थंडी वाजते इकडं. सगळीकडेच थंडी असेल असं काय नाहीये. मोना आजी शेताला चालली,
हो.
शेताला चालली, डोक्यावर ठेवले टोपलं घेऊन. <laughs> मी म्हटलं तू शेताला निघाली का काय, रानात चालली का काय, काय आणायला? होय, नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा वगैरे द्यायच्या का नाही तुम्हाला?
नाही. सगळे खुश राहा, लेकरं बाळ, सुना नाती सगळ्या खुश राहा.
हा, तर मोना आजी थोडा कांदा कापते इकडं. आणि आणि ताई चुलीचं राखण करताय.
होय, लाकडे मी आत घातल्या, बाहेर टाकून दिली तिने.
नाही, जळत जळत बाहेर आले ते. जळत जेव्हा जळून जळून जातं ना तेव्हा बाहेर येतं ते. तर आम्ही आज बनवणार आहोत चुलीवर. म्हणजे हे बघा मी घातलेलं आहे ह्याच्यात मिरची, ढबू आणि फ्लावर.
फ्लॉवर.
आम्ही इकडं छानपैकी आज आहे ना काय करणार आहोत आणि ताई
याची भाजी, हं.
पावभाजी. आम्ही मस्तपैकी पावभाजी बनवणार आहोत इकडं. आणि हे चांगलं उखड, त्याच्यात टमाटा टाकलेला आहे, कांदा, सिमला मिरची आहे, फ्लावर आहे.
हे वर्ष सगळ्यांना चांगलं राहावं जाओ हीच प्रार्थना, आशीर्वाद.
हा, आशीर्वाद. पलटण काय करायला बघू इकडं. छकुले लवकर खाली आली तू,
हा हा ना.
माग करायचं डोकं.
नाही.
बघा छकुलीने जुटा घातलाय तुमच्या. येत आहेत का केस?
हा हा येतो येतो आई.
केस येत आहेत का माग? आता काय परत बुचडा घालणार आहे,
हा वेणी करा.
वेणी घालणार आहे?
सगळ्या नऊ वर्ष नवीन वर्षाचं शुभेच्छा, आशीर्वाद.
आशीर्वाद. मग काय खाणार आहे आज छकुले?
आज माझी आई कारू करून राहिले स्पेशल
स्पेशल काय करून राहिली?
पावडा.
हम्म, पाववडा हिला आठवतो. आज पाववडा नाहीये, पावभाजी आहे.
हा भाजी पावभाजी. हा बर बर.
खाणार का पावभाजी?
हा खाते खाते आई.
खाती? कलावती आजी काय चाललंय का?
हा बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला समजेल, आशीर्वाद, धन्यवाद.
हा
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला पण सगळ्यांना.
हा शुभेच्छा आका, आकाचा पॅटर्न. हा काय म्हणणार आका?
आशीर्वाद, शुभेच्छा.
आणि हसायचं काय, चांगलं बोलायचं,
बघा आता मंदाई शिकव ग तिला व्यवस्थित.
चांगलं बोलायचं, जोरात बोला.
हा, शुभेच्छा, आशीर्वाद.
हा हा, शुभेच्छा, आशीर्वाद. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आशीर्वाद म्हणा नवीन.
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद, माझ्या ताईला आशीर्वाद.
आणि आपलं जे व्हिडिओ बघतात त्यांना आजोबांचा सगळ्यांना खूप सारा आशीर्वाद आहे.
सगळ्याला आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद म्हाताऱ्याचा, आजोबाचा.
हा, म्हाताऱ्याचा कोण म्हणतंय म्हातारा तुम्हाला?
मग आजोबा आजोबा हा.
म्हातारा कोण म्हणत नाही. चला
पैलवान म्हणायचं,
ते
होय, चला.
पैलवान.
ते राहिलं ते राहिलं की रुमाल.
काय घ्यायचंय? काय एक पटकर सोडत नाही तर महाग पुढं चला म्हणाले तर नाही म्हण, माझा रुमाल राहिला महाग म्हण.
बरं.
होय, नवीन वर्षाचे आशीर्वाद म्हणाव सगळ्यांना.
नवीन वर्षाचा आशीर्वाद तुम्हाला, आशीर्वाद आशीर्वाद.
हा, कुस्त्या फिस्त्या खेळताव का नाही म्हणावं,
आ, तुम्ही खेळता का नाही कुस्त्या?
का उगा नुसतंच आपलं मोबाईल घेऊन बसताव म्हणा.
अवघड आपलं काहीतरी बोलत बसायचं, म्हातारा माणसाला काय हे करायचं. खेळा गेले ना कुस्त्या फिस्त्या.
तालमी बनवायची का आपल्या इथं मैदान?
मैदान.
हे ते मैदानात आपल्या हातात नव्या घरी बांधायची तिकडे, इथे काय करायचं आता लोकांच्या.
बघा ऐका किती येडा येडला नव्या घराचं कसं करावं.
मग आपल्या घरात नाही तिकडे नाही बांधायचं, झाडं ही लावायची, खांदून मी लावतो झाडं, मस्त म्हणजे झाडं लावतो ते नारळाचे ह्याची.
हम्म, लावू लावू सगळं करू आपण.
हा, हा, हा.
आपल्या सगळ्या इच्छा देव पूर्ण करणार आहे येणाऱ्या नवीन वर्षात,
आपल्या देवपूज देव करणारच आहे, आपल्या आशीर्वाद देणार, चांगलं करणार आपलं.
चांगलं करणार आहे तुमच्या आशीर्वादानं.
हा,
तुमचा आशीर्वाद आहे ना?
लय आशीर्वाद मोठा भारी.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.
आजोबांचं एक वेगळं आहे बरं, खरं सांगते, म्हणजे एकच नंबर. बघा मी खांद्यावर हात टाकून चलाले आणि आजोबा बिना काठीचं चलालेत.
हा
नुसती ह्या ना ह्या हाडामध्ये ना नुसता बुरदा आहे बुरदा, निबरडाक पैलवानाचा भरलेला आहे का नाही?
हा हा हा
धरायचं नाही, धरू देत नाहीत अजिबात.
हा.
काय खाल्लं मग?
अ, हे- हे चोच खाली ना दोन.
टोस खाल्ले दोन टोस.
हा.
कोणी दिल ते?
आता ते नाही, तिथं शिरकोन नवीन आले की ते.
वैशालीने. हा, नेती नेती.
हा.
आमचा आवाज ऐकून पळत खाली आलाव का?
हां.
बघितलं? <laughs> म्हणजे आम्ही आम्ही दोघं बोलत होतो आजोबा मी.
हां, हां.
हा, त्याच्या आधी वाटलं नाही का?
नाही. हं.
हा, बसलो होतो मी.
हं. हां.
कितीदा सांगितलं थोडस चाला म्हणाव, नवीन वर्षाचे आशीर्वाद म्हणाव सगळ्यांना.
हां.
इकडं माझ्याकडं नवीन वर्षाचे आशीर्वाद खूप सारा.
हां.
वर्षभर लाडू खायला मिळू द्या मला. हा, आऊ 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 काय मिळू द्या? लाडू.
हां.
हा, आणा काठी द्या. तुम्हाला माहितीये का भंडारी हिऱ्यांचे व्यापारी होते म्हणून कारागीर.
हं.
तुम्ही हिऱ्यांचं काम करायचं ना, हिरे पारकायचं आणि काय करायचं, विकायचे.
हां. हं. हां. हां.
मग का नाही एखादा हिरा ठेवला? हा, नाही ठेवला.
जंटलमॅन ही मुंबईला हिऱ्याच्या कारखान्यामध्ये कामाला होते.
हां हां हां
कारखाना होता ना हिऱ्यांचा? थांबा, कुठं द्यायला होते. हिऱ्यांचा कारखाना होता आणि तिथं जॉबला होते चांगल्या आणि खूप कमाई करायचे.
हं, हां
आठवड्यातून किती पिक्चर बघायचे?
एक
आठ दिवसातून एक पिक्चर बघायचा, नवीन पिक्चर मुंबईला.
एक हं, हां हां
किती वर्ष मुंबईला राहिलात?
बावीस हां
बावीस वर्ष. बावीस वर्षात मग पगार किती होता?
वीस हां
वीस हजार. ती वीस हजार पगार म्हणजे आता आताचे किती आहेत?
हां सेवन हां सेवन
लय आहेत. कुठे आहेत ते पैसे? हा काय कुठे गेले?
एक
हात काय खाल्लं? तेवढ्याच खाल्लं, तेवढ्या पैशाचं
हां हां
कसं काय करावं आणि काय नाही. लय गोड खायचं येड्या बरं. आणि तुम्हाला माहिती दिली थोडी की आमचे भंडारी एक नंबर कारागीर होते. शिक्षण दहावी ना, दहावी शिक्षण, मुंबईला राहिलेले आहेत बावीस वर्ष, वीस हजार पगार होता.
हं,
आठवड्यातून एक पिक्चर बघत होते. लाईफ बेस्ट जगलेला माणूस आहे. पण आता सध्या काय आता करावं? हा,
हां
भगवंताची इच्छा, जसं ठेवील तसं आनंदी राहावं, आहे का नाही?
हां हं, हां हां आणि
इथं आनंदी आहे का तुम्ही? मी का खरट्यात चालवते माहितीये का? डायबिटीज वगैरे नाहीये त्यांना, पण त्यांना रक्तपुरवठा मेंदूला होत नाहीये, म्हणून आम्ही त्यांना बिना चप्पलचं खरं तर चालवतो.
हं.
खरट्यात थोडंसं आता दोनच चक्रा मारतील किंवा एकच चक्कर मारतील, कुणाला तर खुर्चीहून उठवणार आणि लगेच बसून जाणार. आम्हाला काळजी वाटते म्हणून मी म्हणते खरं तर यांची लय काळजी वाटते कधी कधी मला. एका जागी बसलं की उठत नाहीत लवकर. थोडंसं यावं खाली, व्यायाम करावं, बाहेर ऊन लागतं शरीराला. तर वरती जाऊया, वरती आहे सुशेला मावशी वगैरे. काय चाललंय कुमार मॅडम?
काय नाही, निवांत.
हा बरी आहे का?
आज निवांत आहे.
हिला रोज गोळ्या खायला पाहिजे. दुखते का आता हे? दुखत नाही ना? आशीर्वाद म्हणाव, आशीर्वाद. हा
आणि तुम्हाला विमानात
हा आशीर्वाद म्हणा. सुशीला मावशी, तू बरी आहे का?
हा बरे. माझ्या ना पोटात कळी येते नुसती, नुसती कळी येते नुसती पोटात.
हा काय व्हायलंय आता? पोटात कळेले, कळ येते.
संडासला नाही येत पण कळी येते या. हा
बर, काल काय खाल्लं होतं तू?
काय नव्हतं खाल्लं, आपलं तुमचं जेवण होतं तेच खाल्लं, दुसरं काय नाही खाल्लं.
नाही नाही, काल काय होतं जेवायला?
भात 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 हा भात वरण दिलं
भात वरण दिलता ना तुला,
वर भात दिला.
होतं, काय नाही खाल्लं.
आणि दुधाचं बर्फी का काहीतरी खाल्ली होती ना तू दुधाची?
आणि ती बर्फी खाल्ली तेवढी.
नवीन वर्षाच्या म्हणा आशीर्वाद म्हणावं सगळ्यांना, सगळ्यांना.
आशीर्वाद दादाला, आईला माझे आशीर्वाद
हा कुमार मॅडम कुण घ्या आता शुभेच्छा.
नवीन वर्षात शुभेच्छा, आशीर्वाद.
हम्म
आशीर्वाद.
बर,
सगळ्यांना.
हो का?
हा मग.
भामा आजी आता
नवीन वर्ष शुभेच्छा, आशीर्वाद सगळे.
तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे स्वर्णाताई भीमराव पाटील यांनी, भीमराव पाटील यांच्या स्मरणार्थ. तर ताई इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद आहे आणि जे आजोबा आपल्यामधून गेलेले आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा पण खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर आज आम्ही इकडं बनवलं होतं शिरा, सांबर, वांग्याची भाजी, कारल्याचं भरीत होतं आणि कारल्याची भाजी आणि शिरा. तर खूप छान जेवण बनवलं इकडं. कसं झालंय जेवण? छान झालंय. आणि ताई
भाजी, कारल्याची भाजी, शिरा चांगला झालाय.
चांगलं झालंय. हां, आणि ताई तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी नेहमी आशीर्वाद असेल इथल्या आजी आजोबांचा आशीर्वाद.
आशीर्वाद.